त्यांनी सामाजिक बांधिलकी ठेवून विद्यार्थ्यांसाठी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 18 तास अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना गुणवंत सरोदे यांच्यातर्फे फळे वाटप करताना माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, नगरसेवक प्रतिनिधी व्यंकटराव राऊत, माजी नगराध्यक्ष प्रतिनिधी गुणवंत सरोदे, उमाकांत सरोदे, त्याचबरोबर गंगाधर सोनटके व विद्यार्थी व शिक्षक दिसत आहेत. 18 तास अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना फळे वाटप करताना पदाधिकारी दिसत आहेत. जयंतीनिमित्त 18 तास अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याचा आगळावेगळा उपक्रम अर्धापुरात प्रज्ञा बौद्ध विहारात सुरू असून अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना फळे वाटप करताना पदाधिकारी दिसत आहेत.
हो, चिकू आण, चिकू. चिकू आण, चिकू.
प्रज्ञा बौद्ध विहारात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आगळ्या वेगळ्या पद्धतीने 18 तास अभ्यास करताना विद्यार्थी दिसत आहेत. उपस्थित विद्यार्थ्यांना फळाचे वाटप करताना माजी नगराध्यक्ष छत्रपतीजी कानोडे, माजी नगराध्यक्ष प्रतिनिधी उमाकांत सरोदे, त्याचबरोबर नगरसेवक प्रतिनिधी व्यंकटराव राऊत, पत्रकार गंगाधर सोनटक्के, गुणवंत सरोदे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
हॅलो. आंबेडकर नगर येथील.